पालघर तालुक्यात सरावली ग्रामपंचायतीत आज घडला एक धक्कादायक प्रकार. उपसरपंच शुभम वडे आणि ग्रामपंचायत लिपिक संकेत सावंत यांच्यात ग्रामपंचायत कार्यालयातच चांगलीच हाणामारी झाली. हा सर्व प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून, त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय. ग्रामपंचायतीच्या कार्यालयातच पदाधिकारी आणि कर्मचारी एकमेकांवर धावून गेले. ही घटना पाहून स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त केला जातोय. कार्यालयीन वाद एवढ्या टोकाला पोहोचला की थेट हाणामारीपर्यंत प्रकरण गेलं. घटनेनंतर दोन्ही पक्षांनी पोलीस ठाण्यात एकमेकांविरोधात तक्रार दाखल करण्यासाठी गेले असल्याचे समजते. नेमका वाद कोणत्या कारणावरून झाला आणि यात ग्रामपंचायतीचं कामकाज ठप्प होणार का, याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. सरावली ग्रामपंचायतीतील हा वाद नेमका कोणत्या कारणावरून पेटला आणि प्रशासन त्यावर काय कारवाई करतं, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या घटनेबाबत माहिती घेण्यासाठी उपसरपंच शुभम वडे यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र संपर्क होऊ शकला नाही.